गणेशरावाच्या आयुष्यात दिवस म्हणजे केवळ तारखा नव्हत्या, तर लढाया होत्या. आणि प्रत्येक लढाईनंतर तो थकून घरी परतायचा. पण त्या थकव्यालाही विसरायला लावणारी एकच गोष्ट होती, अनुचं हसणं. कारण त्या हसण्यात त्याला स्वतःच्या आयुष्याचा अर्थ दिसायचा आणि त्यामुळेच तो रोज पहाटे पुन्हा उभा राहत होता, जरी त्याच्या पायात वेदना, अंगात ताप आणि मनात चिंता असली तरी. अनु शाळेत जाताना फाटकी पिशवी खांद्यावर टाकून जायची, पण तिच्या डोळ्यात असलेली चमक एवढी मोठी असायची की तिच्या कपड्यांची फाटकीपणाच कुणाच्या लक्षात यायची नाही. आणि ती वर्गात बसून जेव्हा पुस्तक उघडायची, तेव्हा तिच्यासमोर संपूर्ण जग उघडतं असं तिला वाटायचं, कारण त्या शब्दांमध्ये तिच्या भविष्यातील आयुष्य लपलेलं होतं. गावातल्या लोकांना गणेशरावची मुलगी विशेष वाटायची, कारण ती इतर मुलांप्रमाणे केवळ खेळण्यात रमायची नाही, तर ती गणेशरावसोबत बसून त्याच्याशी जगाच्या गोष्टी, शहराच्या गोष्टी आणि शिक्षणाच्या गोष्टी करत बसायची. आणि गणेशराव त्या क्षणी स्वतःच्या अपूर्ण आयुष्याला तिच्या स्वप्नांमध्ये पूर्ण होताना पाहायचा. एके दिवशी पावसात शाळेतून परत येताना अनु रडत आली, कारण तिच्या वह्या भिजल्या होत्या. पण ती रडत होती वह्यांसाठी नव्हे, तर त्या वह्यांमधल्या स्वप्नांसाठी. आणि गणेशरावने त्या ओल्या वह्या उन्हात वाळत टाकत तिला म्हटलं, स्वप्न ओली झाली तरी त्यांची शाई कधीही धुसर होत नाही. आणि त्या वाक्यानं अनुच्या मनात काहीतरी खोलवर बसलं. गणेशराव रोज सकाळी अंधारात उठायचा, अंगावरची जुनी शाल नीट गुंडाळायचा, मातीच्या चुलीवर उकडलेला साधा चहा पिऊन शेताकडे निघायचा. कारण त्याच्या आयुष्यात दिवस उजाडणं म्हणजे विश्रांती नव्हे, तर पुन्हा एक लढाई सुरू होणं होतं. आणि त्या लढाईत त्याला ताकद देणारी एकमेव गोष्ट म्हणजे अनुचं भविष्य, जे त्याने आपल्या थकलेल्या मनात जपून ठेवलं होतं. अनु लहानपणापासूनच शांत स्वभावाची होती, पण तिच्या शांततेत एक विचित्र ठामपणा होता, कारण ती जे ठरवायची ते पूर्ण करायची. मग ते शाळेत पहिली येणं असो, शिक्षकांचा विश्वास जिंकणं असो किंवा बाबांच्या डोळ्यात थोडा तरी अभिमान आणणं असो. आणि त्या सगळ्याच्या मधोमध गणेशराव स्वतःला फारच लहान माणूस वाटत असला तरी तिच्या स्वप्नांसमोर स्वतःचं आयुष्य अगदी नतमस्तक करायचा. शाळेचा रस्ता मातीचा, पावसात चिखलाचा, उन्हात धुळीचा, पण अनु रोज तोच रस्ता चालत जायची. फाटकी वह्या, जुना पेन, पायात चप्पल नसतानाही, कारण तिच्या डोळ्यांसमोर फक्त एकच चित्र असायचं, शिक्षणाचं. आणि त्या चित्रासाठी ती सगळ्या त्रासांवर हसून चालत जायची. गणेशराव जेव्हा संध्याकाळी घरी परतायचा, तेव्हा अनु दारात उभी राहायची, हातात पाण्याचा ग्लास. आणि तो ग्लास घेताना गणेशरावला असं वाटायचं की त्याच्या आयुष्यातील सगळी थकवा त्या पाण्यात विरघळून जातोय, कारण त्याच्यासमोर त्याची मुलगी उभी असायची, त्याचं संपूर्ण जग. एके दिवशी शाळेतून परत येताना अनुच्या हातात एक कागद होता, ज्यावर तिचं नाव सुवर्णाक्षरांनी लिहिलेलं होतं, गावात पहिली. आणि तो कागद पाहताच गणेशरावच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्याच क्षणी त्याच्या मनात एक वेदनादायक प्रश्न उभा राहिला, मी तिच्या पुढच्या शिक्षणाचा खर्च कसा उचलणार?
रात्री चुलीजवळ बसून गणेशरावने ती कागदाची चिठ्ठी पुन्हा पुन्हा पाहिली आणि त्या क्षणी त्याला जाणवलं की तो स्वतःसाठी जगला नाही, पण या मुलीसाठी जगणं त्याचं आयुष्याचं सर्वात मोठं काम आहे. आणि त्या रात्री त्याने मनाशी ठरवलं की काहीही झालं तरी तो तिचं शिक्षण थांबू देणार नाही. गणेशरावच्या आयुष्यात तो हिवाळा काहीतरी वेगळाच घेऊन आला होता, कारण दिवसेंदिवस त्याचं शरीर जड होत चाललं होतं. काम करताना छातीत उठणारी वेदना आता अधूनमधून नाही तर रोजची झाली होती. आणि शेतात वाकून काम करताना त्याला अचानक चक्कर येऊन तो मातीवर बसायचा. पण तरीही तो कुणालाच काही सांगत नव्हता, कारण त्याच्या मनात फक्त एकच गोष्ट होती, अनुचं शिक्षण थांबता कामा नये. एक सकाळी शेतात काम करताना त्याच्या छातीत अचानक प्रचंड कळ आली. डोळ्यांसमोर अंधार दाटला, हातातून कोयता खाली पडला आणि तो मातीवर कोसळला. शेजारच्या शेतकऱ्यांनी त्याला उचलून गावातल्या डॉक्टरांकडे घेऊन गेले आणि डॉक्टरांनी तपासणी करता चेहरा गंभीर केला, कारण त्याला स्पष्ट दिसत होतं की हा आजार साधा नव्हता. डॉक्टरांनी गणेशरावला सांगितलं, हृदय खूप कमकुवत झालं आहे, तात्काळ उपचार हवेत, मोठ्या शहरात नेलं पाहिजे. गणेशराव डॉक्टरांकडे पाहत राहिला. त्याच्या मनात पैशांचा विचार नव्हता, त्याच्या मनात अनुचा चेहरा होता. कारण त्याला वाटत होतं की तो आजारी पडला तर अनुचं आयुष्य अर्ध्यावर थांबेल आणि त्या विचारानेच त्याच्या छातीतली वेदना अजून वाढली. तो घरी आला तेव्हा अनुने त्याचा चेहरा पाहताच ओळखलं की काहीतरी गंभीर घडलंय. पण तिने काही विचारलं नाही, कारण तिला माहीत होतं की बाबांना विचारलेले प्रश्न कधीकधी उत्तरांपेक्षा जास्त दुखावतात. रात्री जेवताना गणेशरावच्या हातातून भाताची घास गळून पडली. तो काही क्षण स्तब्ध बसून राहिला आणि मग हळूच म्हणाला, अनु, मला उद्या शहरात डॉक्टरांकडे जायचं आहे. अनुने मान हलवली, पण तिच्या डोळ्यात पाणी दाटून आलं, कारण तिला पहिल्यांदाच जाणवलं की तिच्या बाबांचं शरीर आता तिच्या स्वप्नांसारखं मजबूत राहिलेलं नाही. शहरातल्या मोठ्या रुग्णालयात जेव्हा डॉक्टरांनी सर्व तपासण्या करून अहवाल समोर ठेवला, तेव्हा गणेशरावला कागदावरची ती अक्षरं समजत नव्हती, पण डॉक्टरांच्या चेहऱ्यावरची गंभीरता त्याला सगळं सांगून गेली होती, कारण त्या अहवालात त्याच्या आयुष्याचा पुढचा अध्याय लिहिला गेला होता. हृदयविकार, शस्त्रक्रिया आवश्यक, तात्काळ उपचार. गणेशरावने डॉक्टरांकडे पाहून विचारलं, डॉक्टर साहेब, किती खर्च येईल? आणि त्या प्रश्नात पैशांपेक्षा काळजी जास्त होती, कारण त्याला माहीत होतं की त्याच्या खिशात जितकं आहे त्याच्या अनेक पटीने जास्त या आजाराची किंमत असणार आहे. डॉक्टरांनी आकडा सांगितला. तो आकडा ऐकून गणेशरावच्या हातातून कागद खाली पडला, कारण त्या आकड्याच्या समोर त्याचं आयुष्यभराची कमाई काहीच नव्हती. घरी परताना बसमध्ये बसून गणेशराव खिडकी बाहेर पाहत राहिला. रस्त्यावरील गर्दी, दुकानं, लोक सगळं धुसर होत चाललं होतं, कारण त्याच्या डोळ्यांसमोर फक्त अनुचा चेहरा फिरत होता आणि त्याच्या मनात एकच प्रश्न घुमत होता, मी गेलो तर या मुलीचं काय होईल?
त्या रात्री अनु झोपलेली असताना गणेशरावने तिच्या वही उघडून तिच्या अक्षरांकडे पाहिलं, तिच्या पुस्तकांवरून हात फिरवला आणि पहिल्यांदाच त्याच्या डोळ्यातून अश्रू गळाले, कारण त्या अश्रूंमध्ये वेदना नव्हती, तर भीती होती की आपलं आयुष्य संपण्याआधी या मुलीचं आयुष्य उभं करायचं आहे. पण दुसऱ्या दिवशी सकाळी अनुने तो अहवाल पाहिला. तिने काही विचारलं नाही. तिने फक्त गणेशरावच्या हातात हात ठेवला आणि शांतपणे म्हणाली, "बाबा, माझं शिक्षण थांबवूया." गणेशराव हादरला. "काय?" तो म्हणाला. "मी काम करीन, तू आधी बरा हो. माझी स्वप्न मी पुन्हा उभी करेन, पण तू नाही," अनु म्हणाली. त्या क्षणी गणेशरावच्या आयुष्याची सगळी ताकद त्या छोट्या मुलीत उतरली होती आणि त्याला कळलं की आता हा संघर्ष फक्त आजाराशी नाही, तर नशिबाशी आहे. अनुने जेव्हा बाबांसमोर "माझं शिक्षण थांबूया" हे शब्द उच्चारले, तेव्हा त्या वाक्याने केवळ घरात शांतता पसरली नाही, तर गणेशरावच्या आयुष्याची सगळी मुळं हादरून गेली. कारण तो जाणून होता की या वाक्यात त्याच्या मुलीच्या आयुष्याचा सर्वात मोठा त्याग दडलेला आहे आणि त्या क्षणी त्याच्या छातीतल्या वेदनेपेक्षा मनातली वेदना अधिक तीव्र झाली होती. गणेशराव काही क्षण काहीच बोलू शकला नाही, कारण त्याच्यासमोर उभी असलेली मुलगी आता त्याची मुलगी कमी आणि त्याची आई जास्त वाटत होती, कारण ती स्वतःच्या स्वप्नांना बाजूला सारून त्याच्या आयुष्याला वाचवण्यासाठी उभी राहिली होती. आणि तो त्या क्षणी एवढाच विचार करत होता की मी माझ्या मुलीसाठी जगलो की तिने माझ्यासाठी. पुढच्या काही दिवसात अनुने गावात काम शोधायला सुरुवात केली. कुणाकडे शेतमजुरी, कुणाकडे लहान मुलांना शिकवणं, कुणाकडे कपडे शिवणं आणि जे मिळेल ते काम ती स्वीकारत गेली, कारण तिच्या मनात एकच ध्येय होतं, बाबांना उपचार मिळाले पाहिजेत, कोणत्याही किमतीत. गणेशराव हे सगळं पाहत होता, पण तो काहीच थांबवू शकत नव्हता, कारण त्याला माहीत होतं की हा त्याग थांबवणं म्हणजे अनुचं मन मोडणं आणि तो आता तिच्या मनाला धक्का देण्याच्या स्थितीत नव्हता. रात्री उशिरा काम करून परत येताना अनु थकून जात होती, पण ती कधीही तक्रार करत नव्हती, कारण तिच्या मनात एकच चित्र होतं, ऑपरेशननंतर हसत असलेला बाबांचा चेहरा. अनु सकाळी लवकर उठायची, गावातल्या विहिरीवर पाणी भरायची, मग लहान मुलांना शिकवायला जायची, दुपारी शेतात काम करायची, संध्याकाळी शिवणकाम घ्यायची आणि रात्री उशिरा घरी परत येऊन बाबांसाठी औषधं वेळेवर देत बसायची. आणि त्या सगळ्या थकव्याच्या मधोमध तिच्या चेहऱ्यावर मात्र कधीही थकव्याची छाया दिसत नव्हती, कारण तिच्या मनात एकच विचार होता, बाबा जगले पाहिजेत. गणेशराव कधीकधी रात्री जागा राहून तिच्याकडे पाहत असायचा. तिच्या चेहऱ्यावरचा थकवा आणि डोळ्यांतली आशा एकत्र पाहून त्याचं मन तुटत होतं, कारण त्याला जाणवत होतं की या लहान वयात ही मुलगी जे सहन करत आहे ते कुणाच्याही वाट्याला येऊ नये. पण तरीही तो काहीच बदलू शकत नव्हता.
एके दिवशी अनुच्या शाळेतून शिक्षक गावात आले, कारण त्यांना कळलं होतं की अनुने शिक्षण सोडलं आहे. आणि त्यांनी गणेशरावला विचारलं, तुमची मुलगी असाधारण आहे, तिचं शिक्षण थांबवू नका. पण गणेशराव फक्त मान खाली घालून बसला आणि अनु बाहेर उभी राहून सगळं ऐकत होती. पण तिने शिक्षकांसमोर काहीच बोललं नाही, कारण तिला माहीत होतं की काही वेळा स्वप्नांना थांबवणं म्हणजे स्वप्नांना मारणं नसतं, तर त्यांना वाचवण्यासाठी थोडा वेळ देणं असतं. महिन्यांनी ऑपरेशनची तारीख ठरली आणि त्या दिवशी अनु बाबांचा हात धरून रुग्णालयात उभी होती. तिच्या डोळ्यात भीती, पण मनात ठामपणा होता. आणि ऑपरेशनच्या दरवाजाबाहेर उभी असताना तिने पहिल्यांदाच देवाकडे काही मागितलं, माझं आयुष्य घे, पण बाबांचं आयुष्य दे. ऑपरेशन यशस्वी झालं. गणेशराव वाचला आणि त्या दिवशी अनुने पहिल्यांदाच स्वतःसाठी हसणं शिकलं. गणेशराव ऑपरेशननंतर हळूहळू बरे होत होते, पण त्या बरेपणामागे अजूनही औषधांचा खर्च, तपासण्यांचा खर्च आणि रोजच्या गरजांची लढाई तशीच उभी होती. आणि त्या सगळ्याच्या मधोमध अनु मात्र आता आधीपेक्षा अधिक कणखर बनली होती, कारण तिने एकदा आयुष्याच्या कठोरतेला जवळून पाहिलं होतं आणि आता ती त्याला घाबरत नव्हती, तर समोरासमोर उभी राहायला शिकली होती. अनु आता नियमितपणे काम करत होती. तिचा दिवस पहाटे सुरू होऊन मध्यरात्री संपायचा आणि त्या प्रत्येक दिवसात ती एक एक करून आपली स्वप्न पुन्हा गोळा करत होती, कारण तिला माहीत होतं की शिक्षण थांबवलं असलं तरी आयुष्य थांबलेलं नाही आणि योग्य वेळी ती पुन्हा त्या स्वप्नांच्या वाटेवर चालायला लागणार आहे. गणेशराव तिच्याकडे पाहून कधीकधी मनात म्हणायचा की ही मुलगी माझ्यापेक्षा जास्त मोठी आहे, कारण तिच्या वयाच्या मुलींनी आयुष्याची मजा घेत असताना ही मुलगी आयुष्याची जबाबदारी उचलत होती आणि त्या जबाबदारीत तिने स्वतःला हरू दिला नव्हतं, उलट स्वतःला घडवलं होतं. अनु रोज पहाटे उठायची तेव्हा आकाशात अजून तारे लुकलुकत असायचे, गाव झोपेत असायचं आणि त्या शांततेत फक्त तिच्या पावलांचा आवाज आणि मनात सुरू असलेली चिंता ऐकू येत असे. कारण ती सकाळी 6ला दूध संकलन केंद्रात काम करायची, तिथून 10ला हॉटेलमध्ये भांडी धुण्याचं काम, दुपारी 2 वाजता टायपिंग क्लासमध्ये अर्धवेळ मदत, संध्याकाळी पुन्हा घरची जबाबदारी आणि रात्री उशिरापर्यंत वडिलांच्या औषधांची काळजी. हे सगळं ती एका दिवसात जगायची. पण तरीही तिच्या चेहऱ्यावर कधी तक्रार नव्हती, कारण ती जाणत होती की हा संघर्षच उद्याचा प्रकाश घडवत आहे. गणेशराव अनेकदा तिला थांबवायचे, अनु, थोडा वेळ तरी आराम कर. पण अनु फक्त हसून म्हणायची, बाबा, आज थांबलो तर उद्या थांबायची सवय लागेल आणि आपल्याकडे थांबायला वेळ नाही. ती बोलत असताना गणेशराव तिच्याकडे पाहायचे आणि त्यांच्या डोळ्यात पाणी यायचं, कारण त्यांना कळायचं की आपली मुलगी आता केवळ मुलगी राहिलेली नाही, तर ती त्यांच्या आयुष्याची आधारस्तंभ झाली आहे.
गावातले लोक तिच्या बदललेल्या आयुष्याकडे वेगवेगळ्या नजरेने पाहायचे. काहींना तिचा अभिमान वाटायचा, तर काहीजण कुजबुजायचे, मुलगी आहे, इतकं काम करून काय मिळणार? पण अनु त्या आवाजांकडे लक्ष देत नसे, कारण तिचं ध्येय स्पष्ट होतं: बाबांना पुन्हा उभं करायचं आणि स्वतःचं स्वप्न जिवंत ठेवायचं. हळूहळू महिन्यांमागून महिने गेले. गणेशराव चालायला लागले. त्यांच्या हातात पुन्हा थोडी ताकद आली आणि त्या दिवशी जेव्हा त्यांनी स्वतः पहिल्यांदा छडीशिवाय दोन पावलं टाकली, तेव्हा अनु स्वयंपाकघरात उभी राहून रडत होती, कारण तिच्या संघर्षाला पहिल्यांदा उत्तर मिळालं होतं. त्या वर्षात अनुने स्वतःला इतकं झोकून दिलं होतं की तिचं तारुण्य जणू कष्टांमध्ये विरघळून गेलं होतं. पण त्या कष्टातूनच तिचा आत्मविश्वास जन्म घेत होता आणि तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसायला लागली होती, जी फक्त संघर्षातून येते. एक दिवस टायपिंग क्लासचा शिक्षक तिला म्हणाला, "अनु, तू इतकी मेहनत करतेस, तू पुन्हा शिक्षण सुरू कर. आम्ही तुला संध्याकाळच्या वर्गात बसू देऊ." आणि त्या वाक्याने अनुच्या मनात एक नवी पहाट उगवली. त्या रात्री तिने बाबांना सांगितलं, "बाबा, मी परत शिकायला सुरुवात करणार आहे." आणि गणेशरावांच्या डोळ्यात अश्रू आले, कारण त्यांना कळलं की त्यांच्या मुलीचा आत्मा अजून जिवंत आहे. हळूहळू अनुने संध्याकाळी शिक्षण सुरू केलं. दिवसाचं काम आणि रात्रीचं शिक्षण असा तिचा नवा प्रवास सुरू झाला. आणि प्रत्येक दिवस ती स्वतःशी एकच वाक्य बोलायची, "आज थकलो, पण हरलो नाही." अनुच्या आयुष्यातले दिवस आता जड नव्हते, ते अर्थपूर्ण झाले होते, कारण प्रत्येक थकलेल्या श्वासामागे तिला उद्याची दिशा दिसत होती. आणि ज्या हातांनी कधी फक्त भांडी धुतली होती, त्याच हातांनी आता पुस्तकांची पानं उलटवायला सुरुवात केली होती आणि त्या पानांमधून तिच्या आयुष्याची नवी ओळख तयार होत होती. संध्याकाळच्या कॉलेजमध्ये अनु पहिल्या दिवशी बसली तेव्हा वर्गात सगळे तिच्याकडे पाहत होते, कारण तिच्या चेहऱ्यावर तारुण्य कमी आणि अनुभव जास्त होता. पण त्या अनुभवातूनच तिचा आत्मविश्वास जन्माला आला होता. आणि जेव्हा तिने पहिल्यांदा स्वतःचं नाव वहीवर लिहिलं, तेव्हा तिच्या हाताची थरथर ही भीतीची नव्हती, तर जबाबदारीची होती. दिवसाचं काम, रात्रीचं शिक्षण आणि वडिलांची काळजी या तिन्ही गोष्टी एकत्र सांभाळताना अनु अनेकदा थकायची, पण कधीही थांबत नव्हती, कारण तिच्या मनात एकच आवाज सतत घुमत होता: यश हे एका दिवसात येत नाही, पण रोजच्या लढाईत तयार होतं. गणेशराव आता पूर्णपणे चालू शकत होते. कधीकधी लहान सहान कामही करत होते. आणि एक दिवस त्यांनी अनुच्या हातात पहिल्यांदा स्वतः कमावलेले 500 रुपये ठेवले आणि ते पैसे अनुच्या हातात देताना म्हणाले, "आज मला पुन्हा वडील असल्यासारखं वाटतंय." त्या शब्दांनी अनुचं संपूर्ण आयुष्य बदललं. महिन्यानंतर अनुने पहिल्या सेमिस्टरचा निकाल पाहिला. तिचं नाव वर्गात पहिल्या पाच विद्यार्थ्यांत होतं आणि ती चिठ्ठी हातात धरून ती घरी आली. गणेशरावांनी ती पाहिली आणि काही न बोलता तिच्या डोक्यावर हात ठेवला, कारण काही क्षण शब्दांपेक्षा मोठे असतात. गावात हळूहळू चर्चा सुरू झाली. हीच ती अनु, जिला कधी लोकांनी कमी लेखलं होतं. अनु आता स्वतःच्या पायावर उभी राहू लागली होती, पण तिच्या यशात कुठलाही गर्व नव्हता, फक्त शांत समाधान होतं, कारण तिला माहीत होतं की हे यश तिच्या प्रत्येक अश्रूंचं उत्तर आहे.
आणि एका सकाळी तिला शहरातून फोन आला. एका मोठ्या कंपनीची मुलाखत होती. आणि त्या दिवशी अनुने घरातून बाहेर पडताना वडिलांच्या पायावर हात ठेवून म्हटलं, "बाबा, आजचा दिवस आपल्या संघर्षाचा साक्षीदार आहे." अनु जेव्हा शहरात पोहोचली तेव्हा तिच्या पावलांत अजूनही गावाच्या मातीचा सुगंध होता आणि डोळ्यात अनेक वर्षांच्या संघर्षाची कहाणी. आणि त्या मोठ्या काचेच्या इमारतीसमोर उभी राहिल्यावर तिच्या मनात क्षणभर भीतीची लाट उठली. पण त्याच क्षणी तिला वडिलांचे शब्द आठवले. "अनु, तू जिथे उभी आहेस तिथे पोहोचण्यासाठी हजारो लोक स्वप्न पाहतात. घाबरू नकोस." मुलाखतीच्या खोलीत बसलेल्या तीन लोकांसमोर अनु शांतपणे उभी राहिली. तिचं उत्तर पुस्तकातलं नव्हतं, तर आयुष्यातून आलेलं होतं. आणि जेव्हा त्यांनी विचारलं, "तुझी सर्वात मोठी ताकद काय आहे?" तेव्हा अनुने डोळ्यात थोडंसं पाणी आणि ओठांवर ठाम हसू ठेवून म्हटलं, "मी थकले आहे, पण कधीच थांबले नाही." त्या एका वाक्याने संपूर्ण खोली शांत झाली. 2 दिवसांनी फोन आला, "अनु, तुम्ही निवडली गेलात." ती फोन हातात धरून बराच वेळ उभी राहिली, कारण त्या तीन शब्दांमध्ये तिच्या आयुष्याची सगळी वेदना, सगळी लढाई, सगळं स्वप्न सामावलेलं होतं. ती धावत घरी आली. गणेशराव समोर बसले होते आणि अनुने काही न बोलता त्यांचा हात धरला आणि फक्त एवढंच म्हणाली, "बाबा, आपल्याला मिळालं." गणेशरावांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी अनुच्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाले, "आज मी हार मानली नव्हती म्हणून नाही, तर तू हार मानली नाहीस म्हणून जिंकलो आहे." त्या दिवसानंतर अनुचं आयुष्य बदललं, पण तिचं मन नाही, कारण तिला माहीत होतं की यशाचं खरं मोल त्यागात असतं आणि त्या त्यागाचा साक्षीदार तिचा बाबा होता. अनु शहरात नोकरीला लागल्यानंतर गावात हळूहळू तिची चर्चा व्हायला लागली, कारण जिच्या हातात कधी भांडी धुण्याची खरपूस खुणा होत्या, त्या हातात आता फाईल्स, प्रोजेक्ट रिपोर्ट्स आणि भविष्याच्या योजना होत्या. आणि या बदलामागे कुठलीही जादू नव्हती, फक्त कष्ट, त्याग आणि वडिलांसाठी केलेलं निस्वार्थ प्रेम होतं. गावात जे लोक कधी म्हणायचे, मुलगी म्हणजे ओझं, तेच लोक आता म्हणू लागले, हीच ती अणू आहे जिच्या संघर्षाने आपल्याला लाज वाटावी. गणेशराव जेव्हा बाजारात जायचे तेव्हा लोक त्यांच्याशी आदराने बोलू लागले. पण त्या आदरात गणेशरावांना समाधान नव्हतं, कारण त्यांना माहीत होतं की समाजाचा सन्मान मुलीच्या यशावर उभा आहे, माणसाच्या मूल्यांवर नाही. एक दिवस गावात एका कार्यक्रमात अनुचं भाषण ठेवण्यात आलं आणि अनु मंचावर उभी राहिली तेव्हा तिने गावाकडे पाहिलं, जिथे तिने आपलं बालपण घालवलं होतं, जिथे तिच्या स्वप्नांची पहिली पानं लिहिली गेली होती. आणि तिने शांत आवाजात सांगायला सुरुवात केली, "माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं शिक्षण म्हणजे स्वप्न विकत घेतली जात नाहीत, ती जगावी लागतात." तिचं भाषण ऐकताना अनेक मातांच्या डोळ्यात पाणी होतं, अनेक वडील आपली मान खाली घालत होते, कारण त्यांनी आपल्या मुलींच्या क्षमतेला कधीच पूर्ण न्याय दिला नव्हता. अनु शेवटी म्हणाली, "जर माझा बाबा आज इथे माझ्यासोबत उभा आहे, तर तो माझ्या शिक्षणामुळे नाही, तर माझ्या संघर्षामुळे."
त्या दिवसानंतर गावात बदल सुरू झाला. मुलींना शिकायला पाठवायला लोक पुढे येऊ लागले. वडील आपल्या मुलींकडे नव्या नजरेने पाहू लागले. आणि गणेशराव जेव्हा घरी परतले तेव्हा त्यांनी अनुच्या डोक्यावर हात ठेवून म्हटलं, आज तू फक्त माझी मुलगी नाहीस, तू अनेक मुलींची आशा आहेस. यशाच्या दिवसांनंतरही आयुष्य थांबत नाही. आणि अनुच्या बाबतीत तर आयुष्याने तिला पुन्हा एकदा कळवून दिलं की प्रत्येक उजेडामागे एक सावली असते. कारण एक संध्याकाळी गणेशराव अचानक पुन्हा आजारी पडले आणि डॉक्टरांनी सांगितलं की जुन्या आजाराचा त्रास परत वाढलाय, औषधं नियमित आणि उपचार लांबच चालणार आहेत. अनु ते ऐकून क्षणभर शांत झाली, कारण तिला आठवलं तिचं संपूर्ण आयुष्य पुन्हा त्या एका वाक्यावर उभं आहे, बाबा, तू ठीक राहायला हवा आहेस. नोकरी, जबाबदाऱ्या, घर खर्च आणि उपचार सगळं पुन्हा तिच्या खांद्यावर आलं. कधीकधी ऑफिसमध्ये ती शांत बसून राहायची, डोळे मिटायची आणि स्वतःशीच म्हणायची, अनु, थकायचं नाही, कारण तुझ्या थकण्यामागे कुणीतरी जगत आहे. एक दिवस ऑफिसमधून घरी येताना पावसात भिजत चालताना तिच्या पायात चपला नव्हत्या, पण डोळ्यात निर्धार होता, कारण त्या पावसात तिला आपल्या आयुष्याची खरी ओळख मिळत होती. गणेशराव अनेकदा तिला म्हणायचे, अनु, माझ्यासाठी तुझं आयुष्य थांबवू नकोस. पण अनु फक्त हसून म्हणायची, बाबा, माझं आयुष्यच तुम्ही आहात. एक दिवस डॉक्टरांनी सांगितलं, आता उपचारांबरोबर आशाही लागेल. अनु रात्री मंदिरात बसली. देवाकडे काहीच मागितलं नाही, फक्त एवढंच म्हणाली, माझ्या बाबांना अजून थोडा वेळ दे, बाकी मी स्वतः झुंजेन. रात्रीचा तो क्षण अनु कधीही विसरणार नाही, जेव्हा ती हॉस्पिटलच्या शांत कॉरिडॉरमध्ये एकटी उभी होती. हातात औषधांची पिशवी, डोळ्यात काळजी आणि मनात फक्त एकच प्रश्न, देवा, माझ्या बाबांना अजून वेळ दे. गणेशराव बेडवर शांत झोपले होते. अनु त्यांच्या शेजारी बसून त्यांच्या कपाळावरून हात फिरवत होती आणि त्या स्पर्शात तिने आपल्या संपूर्ण आयुष्याचं उत्तर शोधलं होतं, कारण त्या वृद्ध हातांनी तिला कधीच सोडून दिलं नव्हतं आणि आज ती त्या हातांना सोडणार नव्हती. काही दिवसात गणेशरावांची प्रकृती थोडी सुधारली आणि त्या दिवशी जेव्हा त्यांनी अनुचा हात घट्ट पकडून म्हटलं, अनु, तू माझा संपूर्ण आयुष्य जगलीस, तेव्हा अनुचं मन भरून आलं, कारण त्या वाक्यात तिच्या सर्व संघर्षाचा स्वीकार होता. महिन्यांनंतर गणेशराव पुन्हा चालू लागले, हळूहळू हसले आणि एका संध्याकाळी त्यांनी अनुच्या डोक्यावर हात ठेवून म्हटलं, मी जिंकलो, कारण माझी मुलगी हार मानली नाही. त्या क्षणी अनुने आयुष्याचं खरं यश ओळखलं. ज्या मुली आपल्या वडिलांसाठी जगतात त्या फक्त कुटुंबच नाही, तर संपूर्ण समाज बदलतात.